नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. अनेक दिव्यांग बांधव आहेत तर त्यांना वाढीव अनुदान मिळालेले नाही, तर नेमकं वाढीव अनुदान मिळण्यासाठी काय करायचं आहे तर या संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ती अपडेट आपल्याला बघणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता वाढीव अनुदान आपल्या खात्यावर जमा होणार की नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, नोव्हेंबरचा हप्ता वितरणामध्ये अडचणी आलेल्या आहे आणि नोव्हेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर जमा होण्यासाठी वेळ लागू शकतो. तत्पूर्वी आपल्याकडे आज आणि उद्याचा दिवस आहे, तर या दोन दिवसामध्ये आपल्याला काही महत्त्वाची कामं करायची आहे आणि ती कामे जी आहे दिव्यांग बांधवांच्या वाढीव अनुदानाच्या निमित्तानं आहे. तर नेमकं काय झालेलं आहे की महाराष्ट्र सरकारने पंधरा सप्टेंबरला दिव्यांग बांधवांच्या अनुदानामध्ये एक हजार रुपयाची वाढ केलेली होती आणि त्या आणि त्या संदर्भात जी आर पण काढलेला होता. मित्रांनो, त्या जी आर नुसार अनेक दिव्यांग बांधवांना ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे तर तो अडीच हजार रुपयाचा मिळालेला आहे. म्हणजे अगोदर पंधराशे रुपये अनुदान त्यांना रेग्युलर मिळत होतं, तर त्याच्यामध्ये एक हजार रुपयाची वाढ करून ते अडीच हजार रुपये मिळालेले आहे. परंतु लाखो दिव्यांग बांधव असे आहे की ज्यांच्या खात्यावर हे वाढीव अनुदान ऑक्टोबरच्या हप्त्यामध्ये जमा झालेलं नाही, त्यामुळे ते दिव्यांग बांधव परेशान आहे आणि रोजच चौकशी करत आहे की सर आम्हाला वाढीव अनुदान आता मिळणार का. तर मित्रांनो, तत्पूर्वी मी वेळोवेळी आपणास सांगत आलेलो आहे. त्याचबरोबर नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्र शासनाचं एक परिपत्रक होतं की त्या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेलं होतं आणि तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांना आदेश पण देण्यात आलेले होते की अनेक दिव्यांग बांधवांकडून वाढीव अनुदानासंदर्भात तक्रारी आलेल्या आहे आणि त्या तक्रारीची परिपूर्तता करण्यासाठी दिव्यांग बांधवांचे U D I D card आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट याची तात्काळ तपासणी करण्यात यावी, व्हेरिफिकेशन करण्यात यावं आणि त्यानुसार त्यांच्या खात्यावर ऑक्टोबरचं जे काही वाढीव अनुदान आहे एक हजार रुपये ते त्यांच्या खात्यावर तात्काळ जमा करण्यात यावं. तर या संदर्भातील नोटीस शासनाने अनेक जिल्हाधिकारी आणि तहसीलदार कार्यालयांना पाठवलेलं होतं आणि त्यानुसार मित्रांनो अनेक तहसील कार्यालयाकडून या संदर्भात तात्काळ कार्यवाही करण्यात आली आणि दिव्यांग बांधवांचे जे काही U D I D card आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहे तर त्याचं व्हेरिफिकेशन सुद्धा करण्यात आलं आणि ती माहिती डीबीटीच्या वेबसाईटवर अपडेट करण्यात आली. त्यामुळे मित्रांनो अशा दिव्यांग बांधवांना आता नोव्हेंबरचा हप्ता अडीच हजार रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर जे काही ऑक्टोबरचे एक हजार रुपये त्यांचे बाकी होते तर ते बाकी असलेले पैसे सुद्धा नोव्हेंबरच्या हप्त्यासोबत मिळून जाणार आहे.
परंतु अनेक दिव्यांग बांधव आहेत की जे बिचारे तहसील कार्यालयामध्ये गेले होते, त्यांनी U D I D card आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट याची झेरॉक्स तहसील कार्यालयातील संबंधित कर्मचाऱ्यांना दिलेली होती, परंतु त्या कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे अनेक दिव्यांग बांधवांचे जे काही U D I D card आहे आणि डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहे ते यांचं व्हेरिफिकेशन होऊ शकलेलं नाही. त्याचबरोबर ती माहिती डीबीटीच्या वेबसाईटवर त्यांनी अपडेट सुद्धा केलेली नाही. तर यामुळे अनेक दिव्यांग बांधवांना नोव्हेंबरचा हप्ता वाढीव अनुदानाच्या स्वरूपात मिळेल की नाही, तर अशा प्रकारची अडचण आता निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात डीबीटीच्या वेबसाईटवर जाऊन जर आपण चौकशी केली आणि त्या ठिकाणी जर चेक केलं तर जर आधार ऑथेंटिफिकेशन समोर येस असेल आणि आपली सगळी माहिती अगदी ॲक्युरेट आणि बरोबर असेल तर आपल्या खात्यावर हे ऑक्टोबरचं जे काही वाढीव अनुदान आहे राहिलेले एक हजार रुपये पण जमा होतील आणि जो नोव्हेंबरचा हप्ता आहे अडीच हजाराचा म्हणजे एकंदरीत आपल्याला साडेतीन हजार रुपये आपल्या खात्यावर हे जमा होऊन जातील. परंतु ज्या दिव्यांग बांधवांचं U D I D card आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट व्हेरीफाय झालेलं नाही किंवा ते व्हेरीफाय करण्याचा अजून बाकी आहे, तर मित्रांनो त्यांनी तात्काळ आता तहसीलमध्ये जा. आज, आज आणि उद्या हे दोन दिवस आपल्याकडे आहे आणि आपल्याला माहिती आहे की कालच डीबीटीनं स्पष्टीकरण दिलेलं आहे की नोव्हेंबरचा हप्ता वितरणास वेळ लागू शकतो. त्यामुळे आज आणि उद्या या दोन दिवसामध्ये आपल्याला तहसीलमध्ये जाऊन आपलं जे काही U D I D card आहे तर त्याचं व्हेरिफिकेशन करता येईल, डिसेबिलिटी सर्टिफिकेटचं व्हेरिफिकेशन करता येईल आणि संबंधित कर्मचाऱ्याकडून तात्काळ ते दोन्ही डॉक्युमेंट डीबीटीच्या वेबसाईटवर अपडेट करता येईल. तर हे तात्काळ करून घ्या, तर हे तात्काळ करून घ्या तरच आपल्या खात्यावर नोव्हेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो वाढीव अनुदान म्हणून अडीच हजार रुपये जमा होतील. त्याचबरोबर जे काही एक हजार रुपये तुमचे बाकी होते तर ते सुद्धा नोव्हेंबरच्या हप्त्यासोबत जमा होतील. त्यामुळे काही दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये मिळतील तर काही दिव्यांग बांधवांना साडेतीन हजार रुपये मिळू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची सूचना होती आणि त्यानुसार दिव्यांग बांधवांनी हे काम करणं अतिशय गरजेचं आहे, तरच आपल्याला वाढीव अनुदान मिळू शकणार आहे. तर तात्काळ याची दखल घ्या आणि आज आणि उद्या कार्यवाही करा, म्हणजे आपल्याला हे अनुदान मिळ वाढीव अनुदान मिळण्यास वेळ लागणार नाही आणि नंतर मात्र रेग्युलरपणे आपल्याला हे वाढीव अनुदान मिळत जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.